श्री Swami Samarth, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वपित्री अमावस्येचे काही 18 प्रभावी तोडगे पाहणार आहोत. सर्वपित्री अमावस्या ही पितरांना प्रसन्न करण्याची शेवटची संधी. अशा प्रकारे मिळवा आशीर्वाद. पितृपक्ष सर्वपित्री अमावस्याला संपत आहे. अशा स्थितीत पितरांना शांत करण्याची ही शेवटची संधी आहे. पितरांचे तर्पण आणि पिंडदान योग्य पद्धतीने केले तरच पितरांच्या आत्म्याला नक्की शांतता मिळते. अशा परिस्थितीत सर्व पितृ अमावस्येला पितरांची नाराजी दूर करण्याचे उपाय जाणून घेऊयात. पितृपक्षाला विशेष असे महत्त्व आहे. या काळात पितरांचे श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान इत्यादी केल्याने त्यांना समाधान मिळते. सर्वपित्री अमावस्येला ज्या मृत कुटुंबातील सदस्यांची मृत्यू तारीख आपण विसरलेलो आहोत किंवा ज्यांचाच मृत्यू अमावस्या, पौर्णिमा किंवा चतुर्दशी तिथीला झालेला आहे त्यांच्यासाठी श्राद्ध केले जाते. पूर्वजांचा निरोपाचा काळही मानला जातो. उपाय ते आपण पाहणार आहोत. पहिला, सर्वपित्री अमावस्येला संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावावा. दिव्यात लावण्यासाठी लाल रंगाची वात वापरावी किंवा कापसाची वात बनवल्यावर त्याचे कुंकवाने लाल रंग देऊ शकता. तसेच दिव्यात थोडे केशर आणि काळे तीळही टाका. असे केल्याने तुम्हाला कर्जापासून मुक्ती मिळेल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूतही येईल. दुसरा उपाय, नोकरीच्या शोधात असणाऱ्यांनी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील मंदिरात स्वच्छ लिंबू ठेवावा. नंतर रात्री 7 वेळा दृष्ट काढावी. त्यानंतर लिंबाचे 4 समान भाग करा आणि चौकात जाऊन चारही दिशांना एक एक फोड फेकून द्या. असे केल्याने करिअरमध्ये प्रगतीची शुभ शक्यता निर्माण होईल असेही सांगितले जाते. तिसरा उपाय, सर्वपित्री अमावस्येच्या रात्री वाहत्या नदीत किंवा तलावात 5 लाल फुले आणि 5 दिवे वाहावेत. पण हे लक्षात ठेवा की हा उपाय करताना रात्रीच्या वेळी कोणीही तुम्हाला पाहणार नाही. असे केल्याने आर्थिक लाभ आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती होण्याची शक्यता आहे. चौथा उपाय, सर्वपित्री अमावस्येच्या रात्री काळ्या कुत्र्याला तेल लावलेली पोळी किंवा चपाती खायला द्या. जर कुत्र्याने त्याच वेळी चपाती खाल्ली तर तुमचे शत्रू तुमचे काहीही नुकसान करू शकणार नाहीत आणि तुमच्या करिअरमध्ये प्रगतीच होईल. तसेच या दिवशी मद्यपानही करू नये, मांस करू नये, मांसाहारही करू नये, खोटेही बोलू नये, अनैतिक कृत्यही करू नये, कारण असे केल्याने पितर नाराज होतात.
अशी मान्यता आहे. पाचवा उपाय, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कालसर्प दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी सकाळी स्नान आणि ज्ञान करून चांदीच्या नाण्याची पूजा करावी. त्यानंतर पांढऱ्या फुलासह ते वाहत्या पाण्यात वाहून द्यावे. असे केल्याने कालसर्पाचा दोषाचा अशुभ प्रभाव कमी होतो आणि आपण आपल्या देहाकडे वाटचाल करतो. सहावा उपाय, पितृपक्षातील अमावस्येला पितरांसाठी बाभळीच्या झाडाखाली अन्न ठेवावे. तसेच पितरांना कच्चे दूध, 2 लवंगा, बत्ताशा आणि काळे तीळ अर्पण करावे. असे केल्याने तुम्हाला नोकरी आणि व्यवसायातही जीवनातील सर्व समस्यांपासून समाधान मिळेल आणि नकारात्मक शक्ती देखील दूर होईल. नंबर 7, पितृपक्षातील अमावस्येला पितरांच्या नावाने तर्पण आणि श्राद्धविधी करा आणि गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान करा. तसेच काळ्या मुंग्यांना साखर मिसळलेले पीठ तर माशांना पिठाने गोळे तयार करा आणि या उपायाने तुमच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतील आणि तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे आशीर्वादही मिळतील. नंबर 8, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान करून गायत्री मंत्राचा जप करताना सूर्यदेवाला जल अर्पण करावे. असे मानले जाते की या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने पूर्वज संतुष्ट होतात आणि 9 पिंपळाच्या झाडांमध्ये पूर्वजांचा वास मानला जातो. म्हणूनच या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. संध्याकाळी तेथे एक दिवा लावावा. दहावा उपाय, या दिवशी पितरांना काळ्या तिळाने तिळाचे पाणी अर्पण केल्याने त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. नंबर 11, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांना दूध, तीळ, कुशा, फुले आणि सुगंध मिश्रित पाणी अर्पण करावे. या पाण्याने तर्पण केल्याने पितरांची तहान भागते असेही मानले जाते. नंबर 12, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी गायीला हिरवा चारा किंवा हिरवा पालक खाऊ घालणे खूप शुभ मानले जाते. हा उपाय केल्याने गायीसह सर्व देवी देवांचे आशीर्वादही प्राप्त होतात, तसेच पूर्वज्ञ म्हणजे प्रसन्नही होतात, धनसमृद्धीचे आशीर्वादही देतात. नंबर 13, जर पितृपक्षाच्या 15 दिवसात तुम्ही तर्पण करू शकला नाही तर सर्वपित्री अमावस्येला तर्पण करून तुम्ही तुमच्या पितरांना प्रसन्न करू शकता. नंबर 14, असे मानले जाते की तर्पण केल्याने त्यांचा मोक्ष प्राप्त होतो. नंबर 15, पितृपक्षात दानाचे खूप महत्त्व आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ब्राह्मणांना भोजन दिल्यानंतर त्यांना दान द्यावे. 16वा, या दिवशी चांदीचे दान करणे अत्यंत उत्तम मानले जाते. पूर्वज यावर समाधानी असतात. नंबर 17, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांचा निवास पिंपळाच्या झाडात असतो. त्यामुळे पिंपळाच्या झाडावर कच्ची लस्सी, साखर, तांदूळ, दूध, काळे तीळ आणि फुले अर्पण करावेत आणि ओम पितृभ्ये नमः. अजून एकदा मी मंत्र सांगते तुम्हाला, ओम पितृभ्ये नमः या मंत्राचा जप करावा व 11 प्रदक्षिणा घालाव्या. त्यानंतर पितृसुक्ताचे पठण करा. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करून काळे तीळ अर्पण करा. यामुळे तुमच्या वाटेतील अडचणी ह्या दूर होतील. पूर्वजांची कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहील. नंबर 18. सर्वपित्री अमावस्येच्या 2 पूर्वजांच्या नावाने लोकांना जेवण द्यावे किंवा गरजवंतांना खाऊ घालावे. मुंग्यांना गोड पीठ किंवा माशांना गोळे खायला द्यावे. हे उपाय केल्याने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतील. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा व सर्वांनी ज्यांचे कुणाचे पित्राचे जेवण राहिले असेल त्यांनी सर्वपित्री अमावस्येला हे सर्व उपाय करावे व पितरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांना जे काही मी उपाय आज सांगितलेले आहेत ते सर्व करावे. त्यामुळे पितृदोष हा तुमच्यापासून 100% निघून जाईल व तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान नांदेल. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ हर हर महादेव.